गेली 10 वर्षानंतर बऱ्याच वेळानंतर महानगरपालिकेची निवडणूक ही लागलेली आहे. नगरसेवक हा भागात पाहिजे काय, त्याशिवाय कामं होत नाहीत. प्रशासकच्या हातून ही कामं काही झालेली नाहीत, त्यामुळे जनतेला नगरसेवकची अतिशय गरज आहे. त्यामुळं ही निवडणूक लागली ही चांगल्याची आहे. थोडक्यात जरा मला पाठीमागचा भाग जरा बोलून दाखवायचा असा वाटतो. तर 2014पासून मोदी सरकार हे फसवं सरकार एक थापा देऊन, थापा लावून तुमच्या नावावर 15 लाख रुपये ठेवतो, काळा पैसा आणतो, अशा एक अनेक घोषणा देऊन म्हणजे थापा मारून हे सरकार सत्तेवर आलं. काय सत्तेवर आलं आणि त्याच्यानंतर त्यांनी सत्तेचा काहीच वापर केला हे केला नाही. जे आपण जे वचन जे दिलं ते वचन त्यांनी काही पूर्ण केलं नाही. आणि त्याच्यानंतर दुसरा त्यांनी एक डाव असा करला आहे, हिंदू मुस्लिम, हिंदू मुस्लिम असा वाद करून हिंदू मुलांची मतं टर्न केली त्यांनी. काय हिंदूंच्या मुलांची मुस्लिमचा वाद दाखवून आणि त्याच्यामध्ये हे साधलं की अनेक
ते चार उमेदवार.
हां, तर ते असं बरंच त्यांनी राजकारण केलेलं आहे आणि केलेलं आहे. आणि त्या माझं असं मत आहे की ह्या भाजप पक्षाला, लुटारू पक्षाला अतिशय त्यांनी म्हणजे दर वाढवून वगैरे जी अशी लूटमार केलेली आहे, तर या भाजप सरकारला देशातूनच हद्दपार करावं अशी माझी तळमळीची विनंती आहे. तर आता प्रभाग 19मध्ये, आमच्या प्रभाग 19मध्ये दुर्वास बापू, शुभांगी पवार, सुषमा जरग, मधुकर रामाने असे 4 उमेदवार आहेत. ते काँग्रेस पक्षाचे आहेत. त्यांना प्रत्येकांना हा त्या चिन्हावर मतदान करून सहकार्य करा.